प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. श्री हनुमान इंग्लिश स्कूल, वळसंग येथे माता पालक सभा उत्साहात संपन्न. श्री केंचराया शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री हनुमान इंग्लिश स्कूल, वळसंग येथे नुकतीच माता पालक सभा मोठ्या उत्साहात पार पडली. या सभेला जत पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक श्री जीवन कांबळे व पोलीस कॉन्स्टेबल श्री कोंडिबा बंडगर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. सभेच्या प्रारंभी पाहुण्यांचे स्वागत केल्यानंतर विद्यार्थ्यांना व पालकांना मार्गदर्शन करताना श्री कांबळे यांनी पोक्सो कायदा, मोबाईलचा गैरवापर, व्यसनाधीनता, मुलांवरील ताणतणाव तसेच पालकांनी शिक्षणावर ठेवायचे लक्ष या अत्यंत महत्त्वाच्या विषयावर सखोल विवेचन केले. त्यांनी विद्यार्थ्यांना अंमली पदार्थापासून दूर राहण्यासाठी आवश्यक खबरदारी तसेच स्पर्धा परीक्षा व भविष्यातील संधी यासंबंधी मार्गदर्शन केले. पालकांनी आपल्या पाल्याच्या अभ्यासक्रमात सक्रिय सहभाग घ्यावा, वेळोवेळी शिक्षकांशी संवाद साधावा आणि घरातील वातावरण शिकण्यास पोषक ठेवावे, असेही त्यांनी आवर्जून सांगितले. श्री बंडगर यांनीही आपल्या मनोगतातून विद्यार्थ्यांच्या जीवनात शिस्त, वेळेचं व्यवस्थापन आणि चांगल्या सवयीचं महत्त्व विशद केलं. या कार्यक्रमात शाळेचे सर्व शिक्षक, विद्यार्थ्यांचे पालक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी विद्यार्थ्यांच्या परीक्षा संदर्भात योग्य अभ्यास पद्धती, वेळेचं नियोजन आणि पालक शिक्षक सुसंवादाचे महत्त्व यावरही चर्चा करण्यात आली. शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक वृंद आणि पालक यांच्यात सकारात्मक संवाद साधण्याचे हे व्यासपीठ ठरले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन शिक्षकांनी केले, तर आभार प्रदर्शन शाळेचे वरिष्ठ शिक्षक यांनी केले. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.